Nakul Bhoir या तरुणाचा खून झाल्याची बातमी चोवीस तारखेला म्हणजे शुक्रवारी सकाळी आली. नकुल भोईर सामाजिक कार्यात सक्रिय असणारा तरुण आपल्या पत्नीला नगरसेवक करायचं म्हणून वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करत होता. सोशल मीडियावरही तो सक्रिय होता. सहसा कोणाच्या अध्यात्मध्यात नसणाऱ्या या तरुणाच्या खुनाची बातमी ऐकून अनेकांना धक्का बसला. पण त्याहूनही अधिक धक्कादायक गोष्ट होती ती म्हणजे त्याचा खून त्याच्याच बायकोने केला. मध्यरात्रीच्या सुमारास नवरा बायकोची भांडणं सुरू झाली. नकुलने आपल्या पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेणं सुरू केलं आणि या भांडणातूनच नकुलच्या पत्नीने त्याचा गळा आवळून खून केला असं बेसिकली सांगण्यात येत होतं. पण त्यानंतर अनेक जण संशय व्यक्त करू लागले की एकट्या चैतालीने हा खून करणं शक्यच नव्हतं, अजून कुणीतरी सामील असल्याची शंका त्यांच्यावर येत होती. चैतालीच्या सांगण्याप्रमाणे सर्वांनी तिच्यावर विश्वास ठेवला, पण पोलिसी पद्धतीने चौकशी सुरू झाली आणि चैताली पोलिसांसमोर पोपटासारखी बोलू लागली आणि अखेर कोडं उलगडलं. नेमकं त्या रात्री काय घडलं पाहूयात. चिंचवडमधील रहिवासी नकुल भोईर आणि त्याची पत्नी चैताली भोईर हे दाम्पत्य काही वर्षापासून विवाहित आयुष्य जगत होतं. मात्र चैताली हिला दारूचं व्यसन होतं असं सांगण्यात येतंय. पती नकुलच्या नकळत ओळखीच्या लोकांकडून तिने कर्जही काढलं होतं. काही दिवसांपूर्वी या कर्जाबाबत पती मयत नकुलला माहिती मिळाली. त्यानंतर दोघांमध्ये नेहमी भांडणं होऊ लागली. पण हे सगळं कर्ज तिने प्रियकरासाठी घेतलं होतं असंही सांगण्यात येत होतं. आणि याची समज देण्यासाठी त्या रात्री उशिरा नकुलने तिचा प्रियकर सिद्धार्थ आणि चैतालीला समजवण्यासाठी जवळच्याच एका हॉलमध्ये बोलवलं. दरम्यान घटनेच्या दिवशी रात्री उशिरा पुन्हा या दाम्पत्यामध्ये वाद झाला. तू वारंवार पिऊ नकोस असंही त्यांनी सांगितलं. दुसऱ्या पुरुषांबरोबर फिरत जाऊ नकोस असंही त्याने सांगितलं. लोकांकडून कर्ज काढू नकोस असंही त्यांनी समजावून सांगितलं. हे सगळं होत असताना तिचा मित्र सिद्धार्थ तिथे उपस्थित होता. या तिघांची चर्चा सुरू असताना चैताली आणि नकुलमध्ये जोराचं भांडण झालं. यामध्ये नकुलने चैतालीला मारहाण केली. याचवेळी चैतालीचा प्रियकर सिद्धार्थ पवार हाही त्या ठिकाणी उपस्थित होता. झटापट झाली. या झटापटीमध्ये दोघांच्या प्रेमामध्ये अडसर ठरणाऱ्या चैताली आणि सिद्धार्थने नकुलचा निळ्या रंगाच्या ओढणीने गळा आवळून खून केला. घटनेनंतर आरोपी दोघांनी पोलिसांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. मात्र चिंचवड पोलिसांनी तांत्रिक तपास आणि सखोल चौकशीच्या आधारे सत्य बाहेर काढलं. या प्रकरणी पत्नी चैताली भोईर आणि तिचा प्रियकर सिद्धार्थ पवार या दोघांना पोलिसांनी एक नोव्हेंबरपर्यंत ताब्यात घेतलंय. या प्रकरणी पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक विठ्ठल करंबळकर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.